आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी नक्कीच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड कारखान्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची तक्रार आलेली आहे ते तक्रार अशी आहे की त्यांना आता दिवाळीचा बोनस म्हणून काही रुपये देण्यात ठरले त्यांनी जी रक्कम स्वीकारावी याच्या अगोदर कारखान्याच्या दिवाळी बोनस वाटला गेला नाही आता कुठेतरी संगमने म्हणून त्यांनी त्या सभा त्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना बोनस रुपाने पैसे वाटायला सुरुवात केली तरी घ्यावे पण ते देण्यामागे ही सगळी सभासदांचा आवाज आहे त्यांनी लक्षात घ्या आमचं बरोबर

त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याला पेन्शन किती मिळते माहितीये का मी तिथे शॉप झालो सहाशे रुपये आठशे रुपये हजार रुपये कारखान्याचा कर्मचारी रिटायर झाल्यावर हजार रुपये आठशे रुपये सहाशे रुपये पेन्शन मिळते कसं जागायचं त्यांनी आयुष्यभर ते कारखान्यामध्ये कष्ट करतात आणि त्यांना काय सहाशे रुपये पेन्शन महिना सहाशे रुपये काय मिळते मोबाईलचा बॅलन्स येते का, का त्यांचं एक म्हणणं आहे कारखान्याने आमच्या भविष्य निर्वाह निधीसाठी जो काही रक्कम भरली जाते वर्षाला त्या चार दोन कोटीचा काहीतरी आकडा येतो आणि ती रक्कम जर कारखान्याने वर्षावर आमच्या सभासद आमच्या कर्मचाऱ्यांची भरली गेली तर आमच्या कारखान्यातल्या कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्याला निदान सन्मानाने त्याच्या घरी किमान दहा पंधरा वीस हजारापर्यंत पेन्शन मिळू शकतील अशी त्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे आम्ही त्या कर्मचाऱ्यांच्या मागणीचा सान होतीला विचार करतोय भविष्य काळामध्ये जर कधी कारखान्याला काही आम्हाला करायची वेळ आली किंवा कारखान्या आमच्यातून आठ हजार चोर पकडले गेले कोर्टात केस चालू आहे पण माझा एक शब सभासद शेतकरी म्हणून आमच्या सगळ्यांची एक क्षमता आहे आठ हजार कोटी कारखान्याच्या एक बा एकच्या बौद्धातून काढले कसे चोरांना एकदा आम्हाला भेट विचार अहो शंभर कोटी जर कारखान्याची एखाद्या ट्रक मध्ये असेल तर किमान पाच आम्हाला लागतात पाहायला आठ हजार भोती जर कारखान्याची बाहेर टाळायची आणि असं म्हणतात ती एका रातीतच गेली तेच म्हणतात तर ती एका रातीत आठ हजार भोती कोणत्या दाराने गेली म्हणतो बोटीतून गेली की पुढच्या दाराने गेली हाय या सगळ्या सभासदांना ती मोठी शंका आहे आणि ह्या चोरीत त्यांचा एक नंबर एवढा खरं आहे त्यांना त्याबद्दल आमच्या सगळ्या सभासदांच्या हो वतीनं आम्ही शबासकी घेतो चुरी करावं तर अशी करावी तुम्ही तो बॉक्टि फोटोग्राफ आपल्याकडून उपलब्ध आहे तुम्ही तो, तो, तो बॉगदा बंद केला आता तुम्हाला दिसेल पण त्या बॉगद्याची शूटिंग देखील आज कोर्टासमोर आलो आहे कोर्टाला देखील आमची विनंती आहे एवढ्या छोट्या बघद्यातून आठ हजार कोर्टी जागरूच कशी शकतात एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही सगळे सभासद स्वतःला प्रश्न विचारतो एवढी आफाट चोरी कशी होऊ शकते पंचा आठ हजार पोती चोरी करण्यासाठी किमान शंभर ट्रकाच्या वर ट्रक आलातील आठशे ट्रका लागतील एका ट्रक मध्ये शंभर कोटी बसतात आठशे ट्रक कारखान्यावरून नावून चोरी करू शकतात एका दिवसात पण गेले कोर्टात केस लावले मान्य लागतो निकाल आम्हाला मान्य पण एवढी कुठं लोकांच्या शेतकऱ्यांच्या सभासानांतर डोळ्यात धोरण केली जाते तरीही कार तुम्ही म्हणताय आमचा कारखाना एकच नंबर आहे इज दिस काय आम्हाला काहीच नाही का सभासदांनी आणि म्हणून मित्रांनो ही सगळं खतखत आहे की तुम्ही चालवत असाल तुमच्या कारखाना चालवण्याला आमच्या शुभेच्छा आणि म्हणूनच आम्ही कारखान्याची निवडणूक त्यांनी लढवत असताना आम्ही निवडणुकीत लढवण्याची तयारी केली होती आणि त्यांनी असा अगोदरचार केला इस तो साथी की संगमनेर साखर सब कारखान्याचं वाठवण करण्यासाठी लोक सगळी विरोधी सभासद अर्ज भरून राहिली कारखान्यावर पंधरा ते वीस कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा वाढणार या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही विचार केला पंधरा ते वीस कोटी रुपयाचा जर सब सभासदांच्या पोकांनी हा कारखान्याचा बोजा वाढणार असेल तर त्या माध्यमातून किमान सभासदाला शंभर रुपये भाव जादा मिळेल आपण जर कारखान्याची निवडणूक लढवली नाही तर काय घडलं अजिबात कर भाव वाढून मिळणार नाही सभासदांनी कारखान्याची निवडणूक लढवली नाही आम्ही विरोधी सभासदांनी आहे त्याच भावात आमच्या सभासदांची वाट लावायचं काम आहे वरून कारखान्यावर शेकडो कोटी रुपये कर्ज काढायचं काम चाललंय चालले काय नेमकं हे चाललंय काय काहीच निवड बंगाल कळत नाही कर्ज एक वाढवायचं सभासदांना भावही द्यायचा नाही पैसा चालला कुठे तुमच्या खादी प्रॉपर्ट्या वाढत चालल्यात हजारो कोटीच्या जमिनी घ्यायचं काम चालू आहे इमारती बांधायचं काम चालू आहे खाजगी संस्था वाढायचं काम चालू आहे सगळं चालू आहे आणि म्हणून माझ्या अत्यंत नम्रपणे या कारखान्याच्या सगळ्या विद्यमान संचालक मंडळा चेअरमन विनंती आहे आम्ही अत्यंत नम्रपणे या ठिकाणी त्यांना सांग आम्ही अत्यंत नम्रपणे त्यांना विनंती करतोय की तुम्ही हे सगळ्या गोष्टी बारकाईने लक्ष घालून सभासदांना न्याय देण्याचं काम करा नाहीतर या सभासदांचा जर उद्रेक झाला ना विधानसभेला जसं चित्र झालं तसे दिवस आणि म्हणून आम्ही तुम्हाला अगोदर करतोय तुमच्या कारभारात सुधारणा करा हा ठीक आहे तुम्ही आज सत्तेमध्ये नसाल तुमच्या काही प्रशासनाच्या अडचणी जरी असल्या परंतु विद्यमान आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आम्ही त्यांना विनंती केली सभासदांच्या वतीने विनंती केली की तुम्ही कारखान्याच्या सहकारामध्ये राजकारण करायचं नाही जर कारखाना चांगला चालला तर त्या कारखान्याच्या सगळ्या प्रशासनाच्या आणि कारखान्याच्या मंडळीच्या वाटची आम्ही सभासद म्हणून उभे राहणार आहोत आणि म्हणून मी या विद्यमान आमदार अमोल देखील विनंती करेल की संगमनेर साखर कारखाना हा कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही ही सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तिथे जर काही अडचणी निर्माण झाल्या केंद्रामध्ये अमित शहा सहकार मंत्री आहे राज्यातलं सरकार तुमचं आहे आमच्या संबंधन साखर कारखान्यात जर काही अडचणी असतील शासन लेव्हलवरती तर त्या सोडवण्याचं काम आमचा अनुभव खराब केलं पाहिजे अशी विनंती त्यांना करतोय पण ते सहकार्य घेण्याची भूमिका कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळामध्ये असली पाहिजे आणि म्हणून कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळाने चेअरमनला देखील माझं सांगणं की तुमचे राजकीय हेवेदावे बाजूला ठेवा कारखान्याच्या का सभासदांच्या हितासाठी त्यांच्या हक्कासाठी त्यांना योग्य भाव मिळावा त्यांचे सगळं त्यांनी योग्य संरक्षण व्हावं यासाठी तुम्ही स्वतःचे राजकीय बाजूला ठेवण हा कारखाना चालवा एवढंच या निमित्ताने मला सांगायचं अनेक प्रश्नांवरती खऱ्या अर्थाने चर्चा करायची आहे मी या ठिकाणी एकच सांगितलं काय राजकीय मला या ठिकाणी बोलायचं नाही आणि मुख्यमंत्री चर्मन साहेबांना माझी अत्यंत नम्रपणे विनंती आहे की विधानसभेच्या निवडणुकीत जे काही झालं असेल ते झालं असेल लोकशाहीने दिलेला कौल तुम्ही स्वीकारा तुम्ही एका सभेतमध्ये कारखान्याच्या एका बॉर्डरच्या कार्यक्रमामध्ये गेले पंधरा दिवसापूर्वी त्यांनी भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की या कारखान्याच्या उभारणीसाठी स्वर्गीय वसंतदादा वसंतदादा पाटील आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी फार मोठं योगदान या कारखान्यासाठी दिलंय आपण सगळ्या सभासदांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो पण माझी त्यांना नम्र विनंती आहे की या कारखान्याचं योगदान खऱ्या अर्थानं कोणाचं आहे ते सन्माननीय विजय खत पाटील आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचं कधी तुम्ही नाव घेतलं का त्यांना का नाही त्या सभेमध्ये धन्यवाद प्रस्तावामध्ये त्यांचं नाव घेतलं अरे आम्ही राजकारण करत नाही पण तुम्ही का करता राजकारण तुमच्यामध्ये आजही तो द्वेष तुमच्या या मनामध्ये आहे तेव्हा तुम्हाला विनंती आहे ज्यांनी कारखान्याच्या का उभारणीसाठी योगदान केलं त्या माणसांचे संगमनेरच्या राजकीय सगळी घडी बी म्हणतात संगमनेरमध्ये थोडीशी अराजकता माजली थोडस वेगळं वातावरण या संगमनेर तयार झालं असे आरोप केले जातात मी त्यांच्या प्रश्नाच्या आरोपाला उत्तर देण्यासाठी आलो नाही पण मला एकच सांगायचे कि विजय संगमनेरच्या जनतेने ज्यावेळेस निवडणुकीत पराभव केला त्यावेळेस विजय खतळ पाटलांनी जाहीर सांगितलं की मला संगमनेरकरांनी दिलेला कौल मान्य आणि मी माझा पराभव स्वीकारून आजपासून मी संगमनेरच्या राजकारणात कधी दिसणार नाही आणि चाळीस वर्ष झाले विजय खतार मध्ये जिवंत असताना देखील त्यांनी यांच्या राजकारणात कधी हस्तक्षेप केला नाही म्हणून जे चाळीस वर्ष आमदार राहिले आणि इथल्या सगळ्या सत्ता त्यांनी उपभोगल्या आता संगमनेरकरांनी दिलेला कौल त्यांनी का मान्य करावा आणि संगमनेरच्या विकासासाठी त्यांनी विद्यमान आमदारांना सहकार्य करावं मार्गदर्शन करावं आमची त्यांच्याकडून मान केली बरोबर आहे ना महत्वाच्या गोष्टी विषया संदर्भात खऱ्या अर्थाने आपण चर्चा केली त्या सगळ्या आमच्या सभासदांच्या भावनांनी तुमच्या समोर एक प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून व्यक्त केल्या आणि त्या व्यक्त करत असताना अनेक विषयावर आपण चर्चा केली ते करत असताना मी माझी आमदारांना देखील विनंती केली आणि आज विद्यमान आमदारांना देखील विनंती केली की तुम्ही हा कारखाना राजकारणाच्या बळीकडे जाऊन चालवावा आणि त्या सभासदांचं हित बघावं एवढीच विनंती करतो जर विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने या कारखान्याच्या या आमच्या सभासदांच्या मागण्याकडे लक्ष दिलं नाही दुर्लक्ष केलं तर भविष्यात विधानसभेला जी परिस्थिती झाली तीच परिस्थिती कारखान्यामध्ये लागणार नाही तेव्हा आम्ही या कारखान्याच्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाला विनंती करतो की आम्ही केलेल्या मागण्यांची योग्य त्या पद्धतीनं त्वरित कारवाई करावी तत्काळ याच्यावरती अंमलबजावणी करून तुम्ही काम करावं एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि आपल्या या सगळ्या पत्रकार परिषदेसाठी माझ्या सगळ्या सभासदांचे आणि आपल्या पत्रकारांचे या ठिकाणी मनापासून आणि या निमित्तानं महत्वाचा निवेश राहिला का हे सगळं करत असताना आम्ही लवकरच या संगमनेर कारखान्याच्या या सगळ्या चाललेल्या कारभारावरती अंकुश ठेवण्यासाठी शेकडो कोटी रुपये खर्च करतात खर्च कसा केला जातो काय माहीत नाही लवकर त्या गोष्टीवरती खर्च केला जातो यासाठी आम्ही लवकरच येत्या दिवाळीच्या झाल्यानंतर संगमनेरमध्ये सहकार बचाव कृती समिती स्थापन करणार आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही संगमनेर कारखान्याच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वॉर्चावर होणाऱ्या बैठका त्या बैठका काही गुफविली नाहीये त्याचं ड्राफ्टिंग सभासदांना मिळवलं पाहिजे तुम्ही काय केलं आजच्या मिटिंगमध्ये कुठला ठराव केला यासाठी आम्हाला माहिती हवी आणि म्हणून आम्ही सहकार बचावपूर्ती समिती लवकरच या ठिकाणी स्थापन करणार आहोत आणि त्या माध्यमातून सभासदांना त्या कारखान्यामध्ये काय चालतं याचा आढावा आम्ही या ठिकाणी महिन्याच्या मीटिंगला देखील तो सांगणार आहे तुम्ही देखील पत्रकारांना विनंती आहे कारखान्यावरती दर महिन्याला मिटिंग होती पंधरा दिवसाला मिटिंग होती त्या मिटिंगचा आढावा जसं मंत्रालयामध्ये दर कॅबिनेटला मिटिंग होती आणि त्याचा आढावा मांडला जातो पत्रकारांसमोर तशी दर पंधरा दिवसाला कारखान्यामध्ये मिटिंग होती संचालक मंडळाची त्या मिटिंगचा आढावा सभासदांना देण्यासाठी तुमच्या पत्रकारांना बोलून हा मीटिंगमध्ये काय झाले याचा आढावा विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने दिला पाहिजे <C> अशी <terminarin> आमची मागणी आणि म्हणून लवकरच कृती समिती आमच्या दाखवलो कृती समिती स्थापन होऊन या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू आपण सगळेजण आलात आमचं म्हणणं सभासदांचं ऐकून घेतलं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आभार मानतो आणि या ठिकाणी आपली पत्रकार परिषद आज संपली असलेली आहे धन्यवाद